आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. Boys pant shirts, lower, kurti 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
या पावन भूमीमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आदरणीय व्यासपीठ आणि ज्या व्यक्तीची आपण आतुरतेने वाट बघत होतो ते माननीय आपले तुकाराम बाबा इथं आलेले आहेत. व्यासपीठ आता जमलेलं आहे आणि आपण सगळे जे 2 दिवसाचा प्रवास करून जमलेले आहेत त्या सगळ्या लोकांचं इथं मनपूर्वक आभार. आजचा कार्यक्रम आपल्या सर्वांना माहित आहे की आपण कशासाठी आयोजित केलेला आहे. या सरकारला आपण जाब विचारण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सरकारला आपण त्याची जागा दाखवण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आज आपण 6 महिन्यापासून साखरेला मुंगी जशी खाते, मुंगी होऊन साखर खाण्याचा प्रयत्न केला, पण या शासनानं आपली कुठे दखल घेतली का? नाही. आपला जीआर काढला का? मंत्रिमंडळात बोलले तर खरे, पण मुख्यमंत्री आपल्यासाठी बोलले का? इलेक्शनच्या वेळेस फंड निघाला तर खरं, पण त्याची अंमलबजावणी झाली का बरोबर? आता त्या अंमलबजावणीला पुन्हा पूर्ववत करण्यासाठी हा जनसमुदाय आलेला आहे आणि हा जनतांना सोडून आलेला आहे, पोराबाळांना सांगून आलेला आहे की आम्ही आता 6 महिन्याचे प्रशिक्षणार्थी राहणार नाही, आम्ही हक्काची. आजचा कार्यक्रम आपल्या सर्वांना माहित आहे की आपण कशासाठी आयोजित केलेला आहे. या सरकारला आपण जाब विचारण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सरकारला आपण त्याची जागा दाखवण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आज आपण 6 महिन्यापासून साखरेला मुंगी जशी खाते, मुंगी होऊन साखर खाण्याचा प्रयत्न केला, पण या शासनानं आपली कुठे दखल घेतली का? नाही. आपला जीआर काढला का? मंत्रिमंडळात बोलले तर.
तर भव्य कीर्तनकार तुकाराम बाबा यांचे आगमन झालेले आहे, तरी जोरदार टाळ्यांनी त्यांचे स्वागत करा.
की त्या मंडळावर आमच्या संघटनेचे तीन पुरावे आहेत, तीन माणसं. ही बिल्डरची टीम ही 6 मंथ त्यांनी 3 महिने वर्षभर नेमलेली.
जय तुकाराम बाबा की
या ठिकाणी तुकाराम बाबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
बाबा तुम आगे बढ़ो, बाबा तुम आगे बढ़ो. आता आपल्याला बाबाची साथ लागलेली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.